नमस्कार मैत्रिणींनो, दीक्षास किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे चना डाळीमध्ये फुलगोबी. तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर इथं एक वाटी चना डाळ मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवण्यासाठी टाकली आहे. तर त्यासाठी मी इथं एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यासोबत 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद टाकून त्याला झाकण लावून गॅसवर शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथं 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ ही छान प्रकारे शिजल्या गेली आहे. आणि इथं मी आता गोबी छान निवडून धुवून याला कढईमध्ये फ्राय करण्यासाठी घेणार आहे. तर इथं आपली फुलगोबी ही छान प्रकारे इथं फ्राय झालेली आहे. तर ती मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा जिरे, थोडासा खडा मसाला, त्यामध्ये लवंग आणि तेजपत्ता टाकून 2 बारीक चिरलेले कांदे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकून याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. आता इथं एक बारीक चिरलेला टमाटर टाकून याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथं 1 चमचा आपलं घरगुती लाल तिखट आणि इथं कलर येण्यासाठी बेडगी मिरची मी अर्धा चम्मच टाकून घेतलेली आहे. सोबतच पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर टाकून याला छान असं इथं मी मिक्स करून घेणार आहे. आणि मी इथं घरचा थोडासा 1 चमचा काळा मसाला टाकून चव येण्यासाठी त्यालाही इथं छान फ्राय करून घेणार आहे. आणि कोथिंबीर इथं मी फ्रेश टाकून घेतलेली आहे. आणि या मिश्रणामध्ये आपली गोबी टाकून छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं 2 मिनिट असंच मी याला तेलामध्ये खालीवर करून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी आपली कुकरमध्ये शिजलेली चना डाळ टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये रस्सा करण्यासाठी आता मी इथं 1 ग्लास पाणी टाकून याला छान असं मिक्स करून घेणार आहे. तर इथं आपल्या भाजीला छान प्रकारे उकळी फुटली. तर गॅसची फ्लेम बंद करून ही भाजी मी एका बाउलमध्ये काढली आहे. तर तुम्हाला हे कशी वाटली माझी फुलगोबी आणि चना डाळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.